जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आज आपण खूप दिवसानंतर हा जो सोलार पंपविषयी जो व्हिडिओ आहे तर ते बनवत आहोत. तर मागे काही दिवसांपूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये एक महत्त्वाची अशी अपडेट सांगितली होती. तो व्हिडिओ हा लाईव्ह प्रोसेसमध्ये होता. तो ज्या शेतकऱ्यांनी बघितला त्यांना ती प्रोसेस समजली. त्यामध्ये काही शेतकऱ्यांनी जो व्हिडिओ आहे तर तो अर्धवट बघितल्यामुळे त्यांना जी माहिती आहे तर ती पूर्णपणे समजलेली नाही आहे. तर त्यासाठी त्याचबरोबर अजून एक अपडेट आहे, त्यासाठी आपण आता हा व्हिडिओ बनवत आहोत. दोन प्रकारचे जे अपडेट आहे तर ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे शेतकरी चॅनलवरती नवीन आले आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारची नवनवीन जी माहिती आहे तर ते आपल्याला वेळोवेळी भेटत राहणार आहे. तर मित्रांनो, कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेले आहेत तर अशा बऱ्याचशा शेतकऱ्यांना सेल्फ सर्वे तसेच पेमेंट ऑप्शन देण्यात आले आहेत. काही शेतकऱ्यांना जे ऑप्शन सेल्फ सर्वे किंवा पेमेंटचे आलेले नसेल तर त्यांनी मेढा बेनिफिशियरी नावाचे जे ॲप्लिकेशन आहे ऑफिशियल सोलार पंपची, तर त्या ठिकाणी जाऊन आपला रजिस्टर मोबाईल नंबर जो आहे तर तो फिल करून आपल्याला सेल्फ सर्वेचं ऑप्शन आलेला आहे की नाही, त्याचबरोबर आपल्याला पेमेंटचं ऑप्शन आलेला आहे की नाही ते बघून घ्या. म्हणजे काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला जो SMS आहे तर तो आलेला नसणार आहे किंवा काही शेतकऱ्यांना आलेला देखील असणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पेमेंटचे ऑप्शन आलेले आहे तर त्यांनी आपला अर्ज बाद होण्यापासून वाचवून ठेवा, कारण पुढील 7 दिवसात जर आपण पेमेंट केले नाही, ज्या दिवशीपासून आपल्याला पेमेंट ऑप्शन आलेले आहे तिथून पुढे 7 दिवसात जर आपण पेमेंट केलं नाही तर आपला जो अर्ज आहे तर तो बाद करण्यात येणार आहे. त्यानंतर त्याला जो प्रोसेस आहे तर ती मागे टाकण्यात येणार आहे. त्याला असे की पेमेंट केले नाही या कारणामुळे आपला जे अर्ज आहे तर तो मागे लाभार्थी यादीतून थोडंसं मागे टाकण्यात येणार आहे. त्यामुळे आपलं जे पेमेंट आहे तर ते करून घ्या. सर 7.5 HP, 5 HP, 3 HP अशा प्रकारचे सोलार पंप जे आहे तर ते या कुसुम सोलार पंप योजनेअंतर्गत भेटत असतात किंवा सरकारद्वारे देण्यात येत असतात, तेही 90% सबसिडीवरती. तर फक्त लाभार्थ्यांना 10% हिस्सा जो आहे रकमेचा, टोटल 10% हिस्सा जो असतो तर तो लाभार्थ्याच्या वाट्याचा असतो. तर तो लाभार्थ्यांनी ऑनलाईन प्रकारे किंवा चलनाद्वारे हा जो हप्ता आहे किंवा जी रक्कम आहे सोलार पंपाची तर ती भरायची आहे. तर यानंतर म्हणजे ही जी माहिती होती तर ती आपण त्या लाईव्हमध्ये सांगितली होती. या व्यतिरिक्त आणखी काही माहिती होती तर तो लाईव्ह व्हिडिओ आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तर तो व्हिडिओ बघून घ्या. आणि हा व्हिडिओ पण जो आहे तर तो शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे जे शेतकरी आहे तर त्यांना सोलार पंपविषयी जी माहिती आहे तर ते भेटणार आहे. तर मित्रांनो, गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या व्हिडिओवरती काही शेतकरी जे आहेत किंवा काही शहरामधील जे आपले शेतकरी जे शहरामध्ये राहण्यासाठी गेले तर अशा बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट देखील केली की आता हे झालं विहिरीवरचं सोलार, तर यानंतर आता रूफटॉप सोलार योजनेविषयी माहिती सांगा किंवा घरावरील सोलार बसवण्याविषयी माहिती सांगा. जसे की आता दिवसा 8 तास सिंचन करण्यासाठी विहिरीवरती जशी मदत होत आहे त्याचप्रकारे जी लाईट आहे तर ती घरामध्ये देखील पाहिजे. तर याविषयी देखील एक महत्त्वाची अपडेट अशी आहे की रूफटॉप सोलार योजना सुरू झालेली आहे मित्रांनो. तर यामध्ये 10 किलोवॅटपासून जे सोलार पॅनल आहे तर ते आपल्या घरावरती बसवले जातात. यामध्ये सर्व प्रकारची बॅटरी वगैरे जे असतात तर ती सर्व सिस्टीम असते. त्या ठिकाणी फक्त जी सबसिडी आहे तर ती सबसिडी कमी प्रमाणात देण्यात येत असते. साधारण 30%, 40% किंवा 45% अशा प्रकारची सबसिडी आहे तर ती देण्यात येत असते. तर कालच म्हणजे एक 2 दिवसापूर्वी राम मंदिर सोहळा जे झालेला आहे, उद्घाटन सोहळा, तर यामध्ये प्रधानमंत्र्यांनी जे सांगितलेलं आहे की जे छोटे घरवाले किंवा छोटे शेतकरी जे आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या घरावर ज्यांना की 10 किलोवॅट सोलार जे आहे तर ते झेपणार नाही खर्चाच्या अंदाजे, तर त्या अशा ज्या शेतकरी किंवा जे परिवार आहेत तर त्या अशा घरावर 1 किलोवॅटपासून जे सोलार पॅनल आहे तर ते बसवण्यासाठी स्कीम जी आहे तर ते सुरू करण्यात आली आहे. जशी त्याविषयी काही जे अपडेट येणार आहे तर ते आपण आपल्या चॅनलवरती अपडेट देत राहू. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जो आहे तर तो जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना शेअर करा. आपण साधारण 10 किलोवॅट सोलार पॅनल जर घेतला आपल्या घरासाठी तर त्यासाठी आपल्याला 60,000पर्यंत जो आहे तर तो खर्च येणार आहे संपूर्ण. तर त्याविषयी देखील आपण एक मोठा व्हिडिओ बनवणार आहोत. त्यावरती आपण कुठल्या प्रकारे आपले साहित्य किंवा घरामधील जे मशिनरी आहे तर ते चालू शकतो, फ्रीज चालू शकतो. तर थोडक्यामध्ये आपण 1 HPची मोटार, त्याचबरोबर फ्रीज, 4 फॅन, 4 LED bulb हे जे आहे तर ते आपण पुढील म्हणजे 8 तास ज्यावेळेला ऊन संपते, सोलार पॉवर कमी होऊन जातो, त्यानंतर आपण जे बॅटरी बॅकअप त्यासाठी दिलेला असतो आपल्याला तर त्यावरती चालू शकतो. म्हणजे आपल्याला लाईट बिल भरण्याची देखील कुठल्याही प्रकारची गरज नाही किंवा लाईट आली गेली कुठल्याही प्रकारे आपल्याला टेन्शन घेण्याची गरज नसणार आहे. कारण हे जे सोलार आहे तर आता एक तर उन्हाळ्याचे दिवस देखील सुरू होणार आहे, थंडी जरी असली तर दिवसा ऊन खूप जास्त पडते, त्यामुळे जी बॅटरी आहे तर ती फुल चार्ज होणार आहे. तर मित्रांनो पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. धन्यवाद.